चाकूचा धाक दाखवून सोने आणि पैसे लुटणाऱ्या दोन आरोपींना अटक, विश्रामबाग पोलीस ठाण्याची कारवाई. चाकूचा धाक दाखवून सोने आणि पैसे लुटणाऱ्या दोन आरोपींना अटक करण्यात विश्रामबाग पोलिसांना यश आले आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी हे आपटा पोलीस चौकीजवळ असणारी पाण्याच्या टाकीजवळ थांबले असताना आरोपी यांनी फिर्यादीला चाकूचा धाक दाखवून सोने घेऊन पळून गेले होते. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला सूचना केली होती. गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकारी आणि अंमलदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे गुन्ह्यातील सोन्याच्या मुद्देमालाची विक्री करण्यासाठी शिलांगण चौक येथे येणार आहेत. सदर ठिकाणी विश्रामबाग पोलिसांनी सापळा रचून विकी राजू मोकळे वयवर्ष पंचवीस, राहणार माकडवाले गल्ली सांगली, गणेश हनुमंत पवार वयवर्ष वीस, राहणार अच्युतराव कुलकर्णी प्लॉट सांगली यांना अटक करून सोन्याची चेन असा पासष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे.